अकिवाट ग्रामपंचायत उपसरपंचपदी आप्पासाहेब म्हैसाळे यांची बिनविरोध निवड. अकिवाट, तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत अकिवाटच्या उपसरपंचपदी यड्रावकर गटाचे अप्पासो सिद्धू म्हैसाळे यांची बिनविरोध निवड झाली. मावळते उपसरपंच प्रकाश रायनाडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. या रिक्त झालेल्या जागेसाठी ग्रामपंचायतच्या सभागृहात लोकनियुक्त सरपंच वंदना सुहास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली निवडीची सभा संपन्न झाली. उपसरपंच निवडीच्या वेळी अप्पासो म्हैसाळे यांचा एकमेव अर्ज असल्याने उपसरपंच पदासाठी अध्यक्षांनी त्यांचे नाव जाहीर केले. निवडीनंतर आप्पासाहेब बडबडे, बाबासो उमाजे, इक्बाल बैरकदार, बाळासो उमाजे, वैशाली चौगुले यांनी आपले मनोगत व्यक्त करून अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. निवडीच्या वेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब दानोळे, सुहास पाटील, सुरेश सावंत, अमोल कांबळे, तंटामुक्त अध्यक्ष श्रेणिक चौगुले, रामचंद्र हेरवाडे, ज्येष्ठ पत्रकार गणपती कागेसह म्हैसाळे यांचे समर्थक उपस्थित होते. निवडीनंतर मावळते उपसरपंच प्रकाश रायनाडे व नूतन उपसरपंच अप्पासो म्हैसाळे यांचा सत्कार करण्यात आला. शेवटी आभार ग्रामपंचायत सदस्य जाफर तहसीलदार यांनी मानले.